UK हाय कमिशनला आपण जे इंडियात आहे त्याला आपण एक पत्र पाठवलं होतं की <clears throat> आपल्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश घायवळ जो आहे तो आपल्या देशामध्ये बनावट पासपोर्टचा ॲड्रेस वापरून फेक पद्धतीने त्या ठिकाणी गेलेला आहे, व्हिसा आणि पासपोर्ट घेऊन, आणि त्याचा पासपोर्ट पण रिवोक केलेला आहे. तर त्याचं लोकेशन कुठं आहे आणि त्याची डिटेन्शन आणि डिपोर्टेशनची कारवाई सुरू करावी असे त्यांना रिक्वेस्ट केली होती. तसेच त्याचा मुलासंदर्भात सुद्धा माहिती आपण काही मागवली होती, तर त्या अनुषंगाने त्याचं मला पत्र प्राप्त झालं आहे, मेल आहे की तो UKमध्येच आहे आणि त्याची जी पुढची प्रोसिजर आहे ते त्यांनी UK गव्हर्नमेंटला त्यांनी फॉरवर्ड केलेलं आहे. UK high commission in India त्यांनी UK गव्हर्नमेंटला फॉरवर्ड केलं की याच्या पुढची कारवाई जी आहे ते करावी. मीन व्हाईल त्याचा पासपोर्ट रिवोक झालेला आहे, आपले BCN issue केलेले आहे आणि LOC पण इश्यू केलेले आहे. त्याच्यामुळे त्याला भारतात आणण्यासाठी पोलिसांनी सर्व कायदेशीर प्रक्रिया ऑलरेडी सुरू केलेली आहे. त्याचं लोकेशन जे आहे ते UK आहे असं आपल्याला UK हाय कमिशनने कळवलेलं आहे.
या पत्रामध्ये सर काय काय नेमके मुद्दे आपण विचारले?
त्याच्यामध्ये त्याचं लोकेशन, त्याची हिस्ट्री, बाकीचे त्याचे पासपोर्ट त्याचा रिवोक केलेला आहे, याच्या संदर्भात तुम्ही पुढची ॲक्शन घ्या किंवा त्याला लोकेशन ट्रेस करून डिपोर्टेशनची कारवाई सुरू करा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा आपण क्युरीज आणि त्यांना प्रश्न विचारले होते, त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे.
सर, UKमध्ये आहे असं समजलेलं आहे, तर मग भारतामध्ये आपण त्याला कधीपर्यंत आणलं जाईल?
तेच तुम्हाला सांगितलं की जे लीगल प्रोसिजर आहे डिपोर्टेशनची असेल किंवा त्याला परत आणण्यासाठी त्याची प्रोसिजर ऑलरेडी पुणे पोलिसांनी सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा पासपोर्ट रिवोक केलेला आहे. दुसरा गोष्ट त्याची LOC open केलेली आहे, BCN issue केलेली आहे आणि आपण UK हाय कमिशनला सुद्धा कळवलेलं आहे की हा त्याचा पासपोर्ट रिवोक केलेला आहे आणि हा चुकीच्या पद्धतीने पासपोर्टचा ॲड्रेस वापरून तो गेलेला आहे आणि हायकोर्टच्या आदेशाचे त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. ते याला ट्रेस करून त्याच्या डिटेन करून डिपोर्टेशनची कारवाई सुरू करावी. या 2-4 अँगलवरती पोलिसांनी याच्यावरती काम सुरू केलेलं आहे.
आपण हे पत्र कधी पाठवलेलं आहे आणि त्यांचा रिप्लाय कधी आला?
मागच्या आठवड्यात पाठवलेलं.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.